तमिळनाडू भाजपच्या युनिटचे अध्यक्ष के अन्नामलाई यांनी एक अशी प्रतिज्ञा केली आहे की ती सारी भारतामध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. कारण तामिळनाडूमध्ये DMKची सत्ता आहे. ही सत्ता घालवल्याशिवाय मी पायामध्ये चप्पल घालणार नाही व त्यांनी स्वतःलाच शापाने फोडून घेतलं. जोपर्यंत MK स्टालिनला तामिळनाडूतील सत्तेतून बाहेर काढले जात नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही अशी त्यांनी प्रतिज्ञा केली आहे. तमिळनाडू युनिटचे अध्यक्ष हे अन्नामलाई यांनी म्हटलं आहे. त्यामुळे त्यांची स्वतःला स्वतःहून चापकाने फटके मारून घेतले. हा व्हिडिओ सध्या समोर आलाय, पण यावरून त्याला ट्रोल केलं जातं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
அண்ணா அண்ணா இனினா.
வெற்றிவேல்! வெற்றிவேல்! வீரவேல்! வீரவேல்! வெற்றிவேல்! வெற்றிவேல்!